नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तुमची देखील मराठी किंवा इंग्रजी टायपिंग झालेली आहे का? तर तुमच्यासाठी खूप चांगली सुवर्ण संधी येत्या काळात येणार आहे. खूप मोठी भरती M P S C मार्फत येणार आहे. तुम्हाला मंत्रालयात तसेच महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागात लिपिक म्हणून काम करण्याची संधी मिळू शकते, जर तुमच्याजवळ मराठी किंवा इंग्रजी या दोघांपैकी कोणतंही एक टायपिंग सर्टिफिकेट असेल तर. तर काय आहे ते पद, काय वेतन असणार आहे, काय पात्रता आहे, परीक्षा कशी असणार आहे, निवड प्रक्रिया कशी असणार आहे, या सर्वांविषयी माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, M P S C ज्या सचिव आहेत सुवर्णा खरात मॅडम, तर यांच्या मार्फत नुकतंच हे आलेले माहिती आलेली की अनेक विभागांचे मागणी पत्र आयोगाकडे आलेले आहे. एस सी बी सी आरक्षण लागू झाल्यानंतर त्याच्या मंजुरीसाठी अनेक मागणी पत्र परत पाठवण्यात आले. तरीही राज्य उत्पादन शुल्क विभागातील या पदांची माहिती घेऊन लवकरच जाहिरात प्रसिद्ध करू. म्हणजेच काय, हे आत्ताच काही एक दोन दिवसापूर्वीच आहे, म्हणजे जाहिरात येणारच आहे मित्रांनो. फक्त प्रॉब्लेम असा झालेला होता की एस सी बी सी आरक्षण आल्यामुळे पद थोडेसे ऍडजस्ट करावे लागणार होते, तर ते पदांसाठी त्यांनी शासनाकडे पाठवले, सगळे आलेले, फक्त उत्पादन शुल्क हे जे याच्या मधलं जे पद आहे ना मित्रांनो ते बाकी राहून गेलेले आणि त्याच्यानंतर लगेच ही जी जाहिरात जी आहे ना तर ते तुमच्यासाठी येणार आहे. तुम्ही देखील पी एस I तसेच M P S C combine तयारी करत असाल तर तुमच्यासाठी P S I foundation batch, ध्येयवर्ती batch he launch करण्यात आलेली आहे. वीस सप्टेंबर पासून ही बॅच चालू होणार आहे. ऑफलाईन प्लस ऑनलाईन अशा दोन्ही फॉर्म मध्ये असणार आहे. तर अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा. तसेच जर तुम्ही पुण्यात असाल तर इन्फिनिटी अकॅडमी मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, पुणे येथे तुम्ही जे आहे तर ते अवश्य भेट द्या. तर बघूया काय असणार आहे. बघा, दोन पद असणार आहेत की ज्याच्यासाठी तुमच्या जवळ टायपिंग असेल तर तुम्हाला सुवर्ण संधी भेटणार आहे. एक म्हणजे पद आहे लिपिक, एक आहे लिपिक आणि दुसरं आहे कर सहाय्यक, ज्याला आपण म्हणतो टॅक्स असिस्टंट. कर सहाय्यक मित्रांनो दोन पद असणार आहेत, एक आहे लिपिक आणि दुसरा आहे कर सहाय्यक. लिपिक साठी जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला वेतन किती मिळतं, एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे रुपीज एवढं वेतन जे आहे तर ते तुम्हाला मिळत असतं. टॅक्स असिस्टंटला थोडं जास्त वेतन आहे कारण की त्याची श्रेणी एस एट आहे, त्याला पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर एवढं. आणि हे बेसिक पे मित्रांनो, याच्यामध्ये आणखी तुमचे अलाउन्सेस ऍड होऊन तुम्हाला इन हँड सॅलरी थोडी जास्त मिळते. किती मिळते ते देखील आपण पुढे पाहणारच आहोत. बघा, लिपिक टंकलेखन कुठे काम करतो बघा, मंत्रालयामध्ये, मंत्रालयामध्ये देखील पोस्ट निघतात, मंत्रालयामध्ये काम करू शकतो तो. तसेच महाराष्ट्र शासनाच्या विविध कार्यालयात त्याला काम करण्याची जी आहे तर ती संधी मिळत असते.
ज्येष्ठता व पात्रतेनुसार संबंधित कार्यालयाच्या आस्थापनेवरील सेवा प्रवेश नियमानुसार त्याला प्रमोशन देखील मिळतं. म्हणजे तुम्ही लिपिक जर झालात तर मंत्रालयामध्ये खूप चांगली संधी असते की तुम्ही एएसओ होऊ शकतात काही वर्षांनी. एकतर डिपार्टमेंटल एक्झामने होऊ शकतात, दोन पद्धती असतात एएसओ होण्याच्या, एकतर डायरेक्टली सरळ सेवेने व्हा, त्याच्यानंतर जर तुम्ही लिपिक झालेले असाल तर लिपिक झाल्यानंतर काही वर्षांनी तुम्ही डिपार्टमेंटल एएसओ ची परीक्षा देऊ शकता. तसेच जास्त काही वर्ष झाल्यानंतर ऑटोमॅटिकली सेवा ज्येष्ठतेनुसार देखील तुम्ही एएसओ होऊ शकतात. म्हणजे जर मंत्रालयात लिपिक झाले तर तुम्ही लिपिक म्हणून रिटायर नाही होत, तर तुम्ही चांगल्या पदावर जाऊन देखील रिटायर होऊ शकतात. म्हणून MPSC मार्फत येणारी ही एक महत्वाची पद आहेत आणि ही सर्व ग्रुप सी ची पद आहेत मित्रांनो. पुढं मागील वर्षी याच क्लर्कच्या आणि टॅक्स असिस्टंटच्या खूप चांगल्या जागा आलेल्या होत्या. म्हणजे क्लर्कच्या किती जागा आलेल्या होत्या? क्लर्कच्या जवळपास सात हजार चौतीस जागा आलेल्या होत्या मित्रांनो, आणि टॅक्स असिस्टंटच्या चारशे अडुसष्ट जागा आलेल्या होत्या. म्हणजे तुम्ही जर या जागा कंबाईन केल्या तर खूप चांगल्या अशा जागा मागच्या वर्षी आलेल्या होत्या आणि या वर्षी देखील खूप चांगल्या जागा येण्याची शक्यता आहे. तसेच काही मागणी पत्र ऑलरेडी आलेले आहेत आयोगाकडे, जसं की लिपिक टंकलेखनचे सातशे पन्नास हे फिक्स आहेत, तसेच टॅक्स असिस्टंटचे चारशे ब्याऐंशी हे फिक्स आहेत. आता क्लर्कचे ऑलरेडी आता पंधराशे प्लस झालेलेच आहेत, पंधराशे प्लसचं मागणी पत्र त्यांना जाऊन लागेल आणि विद्यार्थी मागणी करतायत की पाच हजार प्लस क्रॉस झालं पाहिजे आणि जर ही मागणी मान्य झाली तर यावेळी देखील पाच हजार प्लस क्लर्कच्या ज्या आहेत तर त्या जागा येऊ शकतात. मागे काय व्हायचं मित्रांनो, ऍड आल्यानंतर शक्यतो त्याच्या जागात वाढ होऊ शकत नव्हती, कारण की त्याच्या संबंधीचा एक जुना जी आर होता, तर तोच जी आर आता रद्द करून टाकलेला आहे. बघा, जागावाढी संदर्भातला जी आर रद्द झालेला आहे. म्हणजे वीस ऑक्टोबर दोन हजार बावीस चा एक जी आर होता ज्याच्या अनुसार जर जाहिरात आली तर एखादा नवीन संवर्ग ऍड होऊ शकत नव्हता आणि त्याच्यामुळे जागा वाढ होऊ शकत नव्हती, परंतु तो जी आर आता शासनाने रद्द करून टाकलेला आहे. म्हणजेच काय, जरी कमी जागांची ऍड सुरुवातीला आली नंतर मात्र तुम्हाला जास्त जागा त्याच्यात ऍड होताना नक्कीच दिसतील. ओके, म्हणजे जागा देखील चांगल्या येणार आहेत लिपिक आणि याच्यामध्ये निवड प्रक्रिया कशी असणार आहे मित्रांनो, सगळ्यात आधी एक संयुक्त पूर्व परीक्षा होईल ज्याच्यामध्ये विविध पदं असतील, जसं की P S I, S T I, A S O आणि टायपिंगसाठीचे आपले जे पदं असतीलच, टॅक्स असिस्टंट आणि लिपिकचे पदं असतील. तर ही एक परीक्षा होणार आहे मित्रांनो, ही जवळपास शंभर गुणांसाठीची परीक्षा असते. पुढं पूर्व परीक्षा पास झाल्यानंतर तुम्हाला द्यावी लागते मुख्य परीक्षा. मुख्य परीक्षा ही चारशे गुणांची असते मित्रांनो, चारशे गुणांची असते आणि तुमचं जे फायनल सिलेक्शन आहे ना मित्रांनो, तर ते याच चारशे गुणांवर जे आहे तर ते होत असतं, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आपले जे दोन पद आहेत लिपिकचं आणि टॅक्स असिस्टंटचं, यांना तुम्हाला टायपिंग स्किल टेस्ट देखील द्यावी लागणार आहे. म्हणजे याच्या माध्यमातून जो योग्य उमेदवार असेल त्याची निवड होणार आहे, फेक उमेदवार इथं गळले जातात. आणि ही टायपिंग टेस्ट तुम्ही लिपिक असाल तर तुम्हाला फक्त एकच द्यावी लागते, मराठी किंवा इंग्रजी दोघांपैकी एकच द्यावी लागते.
आणि जर तुमचं टॅक्स असिस्टंट असेल तर ते तुम्हाला दोन्ही स्किल टेस्ट जे आहेत तर ते द्यावे लागतात. खूप सारे मुलं सध्या कोर्टला पण आहे, कोर्टला खूप अवघड आहे मित्रांनो पास होणं, परंतु MPSC मध्ये हे टायपिंग स्किल टेस्ट पास होणं एवढं काही अवघड नाही, एकदम सिंपल आहे. जर तुम्ही तुमचं नॉर्मल स्पीड जरी अचीव केला तीस आणि चाळीस तरी तुम्ही पास होऊन जातात, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही. तर या टायपिंग स्किल टेस्ट असणार आहे, स्किल टेस्ट ही अर्हताकारी असणार आहे, क्वालिफाईंग असणार आहे. याचे गुण अंतिम गुणवत्ता यादी तयार करताना गृहीत धरले जात नाहीत. फक्त तुमचं सिलेक्शन या मुख्य परीक्षेच्या मार्क्सवर होणार आहे. पुढे आता वेतन किती असते, आता मी क्लर्कचा विषय माहिती घेऊया. क्लर्कला किती आहे बघा, पंचवीस हजार सॉरी एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे हे त्याचं बेसिक पे आहे. तर याच एकोणावीस हजार नऊशे मध्ये एच आर रेट जोडलं जातं, त्याच्यानंतर महागाई भत्ता जोडला जातो, ट्रॅव्हलिंग अलाउन्सेस जोडलं जातं, आणखी काही जोडलं जातं आणि याच्यानुसार तुम्हाला ग्रॉस सॅलरी जी मिळते ती चाळीस हजार पर्यंत मिळते. आणि याच्यामध्ये काही कपात होते, पेन्शन वगैरेचे काही गोष्टी असतात, तर तुम्हाला इन हँड बत्तीस हजार रुपये मिळतात, बत्तीस हजार मिळतात. आणि आता मंत्रालयीन क्लर्कला पाच हजार रुपये एक विशेष भत्ता पण भेटतो, म्हणजे आणखी याच्यात तुमचे पाच हजार ऍड होऊ शकतात जर तुमची ड्युटी मंत्रालयामध्ये असेल तर. म्हणजे तुम्हाला वेतन देखील खूप चांगलं जे आहे इतर विभागांपेक्षा खूप चांगलं वेतन तुम्हाला इथं मिळू शकतं. संयुक्त पूर्व परीक्षेमध्ये शंभर प्रश्न असतात आणि याच्यासाठी शंभर गुण असतात मित्रांनो, आणि याच्यासाठी वेळ असतो फक्त साठ मिनिटे. आणि ही परीक्षा एमसीक्यू टाईप मध्ये होते मित्रांनो, म्हणजे ज्या पद्धतीने बाकीच्या आपल्या सरळ सेवा वगैरे होत असतात त्याच पद्धतीने एमसीक्यू पॅटर्न मध्ये ही परीक्षा होत असते. पुढे मुख्य परीक्षा असते मित्रांनो. मुख्य परीक्षा ही चारशे गुणांची असते, याच्यामध्ये दोनशे गुणांचे आणि दोनशे गुणांचे दोन पेपर असतात. जो पहिला जो पेपर असतो ना तो असतो भाषेचा, ज्याच्यामध्ये असतात मराठी आणि इंग्रजी या दोघांवर पन्नास पन्नास प्रश्न येतात, म्हणजे शंभर शंभर गुण असतात. आणि दुसरा जो प्रश्न असतो, दुसरा जो पेपर असतो तो जीएस प्लस गणिताचा असतो मित्रांनो, त्याच्यामध्ये अंकगणित, रिझनिंग, स्टॅटिस्टिक हे सर्व भाग येतात आणि जीएसचा काही भाग येतो. तर असे हे दोन पेपर असतात चारशे गुणांसाठी आणि हेच तुमचा अंतिम कट ऑफ जे आहे तर ते डिसाईड करत असतात. याच्यामध्ये तुम्हाला चांगली कामगिरी करावी लागते. वयोमर्यादा किती असते तर जनरली वयोमर्यादा ही अठरा ते अडोतीस यासाठी असते. तसेच तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला काही वयामध्ये शिथिलता देखील जी आहे तर ती मिळून जाते. आता टंकलेखन अर्हता लागते, जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्या लिपिक आणि टॅक्स असिस्टंट या पदासाठी तुम्हाला टायपिंग स्किल टेस्ट ही पास असावी लागते. बघा सगळ्यात आधी तर तुमच्याजवळ पदवी असावी लागते तर तुम्ही अप्लाय करू शकता. लिपिक पदासाठी कसं आहे मित्रांनो, तुमच्याकडे जर फक्त मराठी किंवा इंग्रजी या दोघांपैकी एक जरी टायपिंग सर्टिफिकेट असेल तरी तुम्ही इथं अप्लाय करू शकतात, हे तुम्ही इथं लक्षात घ्या. आणि टॅक्स असिस्टंटला जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर तुम्हाला मराठी प्लस इंग्रजी या दोघांचं टायपिंग सर्टिफिकेट लागणार आहे, हे इथं महत्वाचं आहे.
तर अशा पद्धतीने ही एक खूप चांगली ऍड जी आहे तर ती मित्रांनो येणार आहे आणि तुम्ही देखील तुमची तयारी चालू करून द्या, कारण की ऍड आल्यानंतर खूप कमी कालावधी परीक्षेसाठी उरणार आहे. तर हा संपूर्ण पॅटर्न सांगितलेला आहे. जर तुम्हाला आणखी अभ्यासक्रम आणखी डिटेलमध्ये काही गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच आपली P S I foundation batch, ध्येयवर्धी batch ती देखील लॉन्च होणार आहे वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून ऑनलाईन तसेच ऑफलाईन अशा दोन्ही फॉर्ममध्ये. जर तुम्हाला ऑनलाईन पाहिजे असेल तर आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं ऍप डाउनलोड करा आणि जर तुम्हाला ऑफलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर पुण्यामध्ये इन्फिनिटी अकॅडमी मानकरवाडा पत्र्या मारुती चौक पुणे येथे तुम्ही अवश्य भेट द्या. तसेच हा जो नंबर आहे यांना देखील तुम्ही संपर्क साधून अधिक माहिती विचारू शकता. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.